The Pune Post and Telecom Cooperative Credit सोसायटीची एकशे चार वर्षे पूर्ण, एकशे पाचाव्या वर्षामध्ये पदार्पण. दहा ऑक्टोबर एकोणीसशे एकवीस साली पुणे जी पी ओच्या व्हरांड्यामध्ये इंग्रज अधिकारी सर ह्युबर्ट सॅम्स यांनी सुरू केलेल्या संस्थेमध्ये पुढे स्वर्गीय करमरकर यांनी पोस्टल बँकेचे स्वरूप मिळवून दिले. छोट्याशा रोपट्याचे स्वरूपात सुरू झालेली ही संस्था पुढे त्याचा वटवृक्ष झाला. आज हाच वटवृक्ष सर्वसामान्य सभासदांची घरे, वाहने, मुलांचे उच्च शिक्षण अशी स्वप्ने पूर्ण करण्यासाठी ही संस्था मोठ्या प्रमाणामध्ये कमीत कमी कागदपत्रांवर मोठे आर्थिक पाठबळ पुरवत आहे व त्यासाठी विविध सात प्रकारच्या परतफेडीच्या क्षमतेनुसार रुपये पन्नास लाखपर्यंत कर्ज माफक दरामध्ये मिळत आहे. याविषयी अधिक माहिती देताना संस्थेचे अध्यक्ष उमाकांत वालगुडे म्हणाले.
पुणे जी पी ओ आपलं जी शंभर वर्षापेक्षा जास्तची इमारत आहे, म्हणजे ते आता एकशे वीस पर्यंत असेल त्याची आयुष्य त्या इमारतीचं आतापर्यंत. तर त्या त्याच्या एक व्हरांड्यामध्ये एक कोऑपरेटिव्ह सोसायटी म्हणजे एक सहकारी तत्वावर एक संस्था स्थापन झाली. सर ह्युबर्ट सॅम्स हे इंग्रज अधिकारी होते की जे ब्रह्मदेशात पण त्यांनी त्यावेळेला संस्था स्थापन केल्या. त्या मुंबईमध्ये आल्यानंतर मुंबई पोस्टल सोसायटी सुरू केली, ती आपल्यापेक्षा चार वर्ष आधी सुरू केलेली. त्यानंतर एकवीस साली एकोणीसशे एकवीस साली ही सोसायटी सहकार तत्वावर आपली त्यावेळेला टेलिकॉम डिपार्टमेंट होतं, म्हणजे ते टेलिग्राफ पोस्ट असं एकत्र या या तर त्या त्याच्यामध्ये महत्त्वाचा उद्देश काय होता की महायुद्ध नुकतंच संपल्यामुळं जे पगार आहेत ते टेलिग्राफ डिपार्टमेंटला अन्नधान्यासाठीच पुर पुरत नव्हते, म्हणजे पोस्टमन लोकांना. मग त्यावेळेला वस्तू विनिमयासारखा धान्य दिलं जायचं सोसायटीतर्फे आणि त्याचे पगार पगारातून त्या धान्याची किमतीची वसुली हप्त्याने व्हायची. म्हणजे ह्या तत्वावरती सोसायटी त्यावेळेला चालू झाली. पुढे एस जी करमरकर यांनी सोसायटीला बँकेचं स्वरूप दिलं. आपली स्वतःची जी पी ओची जी इमारत आहे तिचा पहिला मजला एकोणीसशे बेचाळीस साली तयार झाला आणि एकोणीसशे शेहेचाळीसला दुसरा मजला. अशी जी पी ओला जी पी ओच्या एंट्रीला आता आपण दरवाजाने ज्या आतमध्ये जातो जी पी ओला मागचा दरवाजा, त्या दरवाजा गेटवरच आपली इमारत आहे. तर चालते ना, चालेल. जी गेटवर जी जी पी ओच्या इमारत आहे आपली मागच्या दरवाजाच्या, ती पोस्टाची आपली सोसायटीची जुनी इमारत आहे, म्हणजे स्वातंत्र्यपूर्वीची, दुस दुसरा मजलाही एकोणीसशे शेहेचाळीसचा आहे. आणि त्यानंतर असंख्य आमचे सभासद असतील, कर्मचारी, त्यानंतर संचालक मंडळ, पदाधिकारी, त्यांच्या अथक प्रयत्नातून ही या संस्थेने शताब्दी पूर्ण केली. विशेषतः दोन हजार साली दोन हजार साली जे आत्ताचं जे विद्यमान पॅनल आहे सहकार संघर्ष पॅनल, त्या संघर्ष पॅनलनी संस्थेवर हे सत्तारूढ झाले आणि नलावडे साहेब, नागेश कुमार नलावडे, कॉम्रेड्स कॉम्रेड नागेश कुमार नलावडे यांनी या संस्थेला आजचं हे स्वरूप प्राप्त करून दिलेलं आहे. धुमाळ साहेब, दीपक धुमाळजी पण त्या तेव्हापासूनच आहेत. तर त्या त्यावेळेला म्हणजे व्यवसायाभिमुख कसं होईल, आपल्याला प्रॉपर्टीज निर्माण करायच्या संस्थेच्या, त्याच्यानंतर त्या ठिकाणी फर्निचर चांगलं करायचं, म्हणजे त्याचबरोबर पोस्ट खातं किंवा बी एस एन एल जे आपल्याला इमारती भाडेतत्वावर देईल त्यांच्या स्वतःच्या इमारती, त्या ठिकाणी छानपैकी सोसायटी स्थापन करायची, म्हणजे ऑफिस चालू करायचं. अशा पद्धतीने आपण आता एक शिवाजीनगरला आपली शाखा होती, ती आता इथं शिफ्ट झालेली आहे. आपली जी पी ओची शाखा आहे, सांताक्रूज आहे, कल्याण आहे आणि औरंगाबाद आहे, अशा पाच ठिकाणी आपल्या शाखा आता कार्यरत आहेत. त्याच्यातले त्याबरोबर आपण एक दापोडीला हॉलिडे होम घेतलेले, म्हणजे समजा कोकणात आपले सभासद फिरायला गेले तर त्यांना अगदी पाचशे रुपये हजार रुपये या दरावर आपण तिथं त्या हॉलिडे होम राहाय राहायची सोय करतो. एमरल्ड हॉल एक महत्वाकांक्षी आमची योजना होती. बराच काळ स्वप्न पाहिल्यानंतर दोन हजार पंधरा साली त्याचं बांधकाम चालू झालं आणि दोन हजार अठराला ते कार्यान्वित झालं. तर महाळुंगे येथं हायवे लगतच आपला एक साधारणतः अडतीस हजार स्क्वेअर फुटाचा तो प्रकल्प आहे आणि त्याच्यात पाच मजल्याची इमारत असून तीन मजले वातानुकूलन येते आणि त्यावर अठरा रूम्स आणि दोन डॉर्मेटरी राहण्याची सोय. म्हणजे सभासदांच्या मुलींच्या मुलांच्या लग्न कार्यासाठी किंवा इतर कुठल्याही मंगल कार्यासाठी ती अतिशय उपयुक्त अशी मल्टीपर्पज हॉल आम्ही त्याला म्हणतो. तिथं केटरिंगची पण सोय आहे, राहण्याची सोय आहे, का पार्किंग प्रशस्त आहे. तर हे पगारदार संस्थेच्या मानाने हे एक मोठं उपलब्धी आहे असं मला वाटतं की त्याच्यानंतर आम्ही अनेक योजना राबवतो. म्हणजे कर्ज तर सात प्रकारची देतोच, साधारणतः पन्नास लाखापर्यंत आपण सभासदांना कर्ज देतो. सा सामान्य postman, lineman B S N एलचे किंवा मेलमन आर एम एसचे, हे तीन खात्यांचं कर्मचाऱ्यांची संस्था आहे. Post, B S N L आणि R M S. R M S म्हणजे पोस्टाचा जे विभाग आहे, रेल्वे मेल सर्व्हिस म्हणतात त्याला. तर संस्थेची लेक आणि कन्यादान योजना जी मुलींसाठी आपण आता मी याच्यात आता जस्ट ॲड केलं की लेक वाचवा लेक शिकवा असं म्हटलं जातं, आपण ते घोषवाक्य ऐकतो, परंतु त्या बाबतीत त्या बाबतीत काम करणारी ही संस्था आपली प्रत्यक्षात त्याच्यावर कारवाई करत असते. साधारणतः मुलीचं लग्न झालं म्हणजे लग्न ठरलं की एक पत्रिका सादर केली तर सभासदांनी पत्रिका सादर केल्यावर आपण त्यांना त्याच क्षणी अडीच अकरा हजाराचा चेक देतो. आणि मुलगी दोन हजार तेरा सालापासून एक योजना आहे आमची, ती अतिशय महत्वाकांक्षी लोकप्रिय योजना आहे. एक एक दोन हजार तेरा पासून सभासदांचा मुली सभासदांना मुलगी झाली की त्यांनी फक्त आम्हाला एक वर्षाच्या आतमध्ये बर्थ सर्टिफिकेट द्यायचं आहे, त्याची झेरॉक्स द्यायची, त्या झेरॉक्सवर आम्ही वेगळी ठेव करतोय. ती मुलगी ज्या दिवशी अठरा वर्षाची पूर्ण होईल तेव्हा त्याच्या खात्यावर पन्नास हजार जमा होतो. दोन हजार तेरा पासून या योजनेला ऑलरेडी बारा वर्ष झालेली.
आणि ती आता साधारणतः आमच्याकडं शंभरपेक्षा जास्त मुलींचा सहभाग त्याच्यामध्ये आहे. कोरोना काळात बऱ्याचसा बऱ्याच जणांचा संपर्क राहिल्यामुळे काहींचे राहून गेलं, पण ते आम्ही आतापर्यंत ते बऱ्यापैकी त्याच्यात त्या योजनेला यश आले. अगदी सर्टिफिकेट पाहाल तर तुम्ही इथं तुम्हाला सादर करणारे सर्टिफिकेट, त्याच्यामध्ये ज्या महिलांनी म्हणजे आपल्या भारतामध्ये अगदी अहिल्यादेवी असू दे किंवा लक् राणी लक्ष्मी, परत कॅप्टन लक्ष्मी, त्या त्याच्यानंतर जिजामाता, तिथपासून बहिणाबाई चौधरी असू दे, सिंधुताई सपकाळ, तिथपर्यंत सर्वांचे फोटो याच्यात आहे की जेणेकरून त्या मुलींना यांच्यापासून प्रेरणा मिळेल. म्हणजे हे नुसती मुलींसाठी एवढीच योजना नसून आपण एज्युकेशन लोन्स पण वीस लाखापर्यंत देतोय, अगदी कमी दरामध्ये आहे. अर्थात प्रत्येक लोन हे सभासदाची परतफेडीची कॅपॅसिटी पाहूनच द्यायला लागतं, कारण सहकार खात्याचे सर्व नियम राज्य सरकार शासनाचे आम्हाला लागू आहेत. त्याचबरोबर दुर्धर आजारामध्ये सभासदांना मदत करणे म्हणजे तीस हजारापर्यंत त्याच्यात मदत केली जाते. एखादा सभासद कर्जदार सभासद एक्सपायर झाला तर दहा लाखापर्यंत आपण त्यांचं कर्ज माफ करतो. हाऊसिंग लोन, त्याचबरोबर वाहन कर्ज आणि होम अप्लायन्सेस कर्ज, गृहोपयोगी वस्तूंचं ही कर्ज अतिशय कमी कागदपत्रांमध्ये दिली जातात. म्हणजे बाहेर तुम्ही पाहाल, बँकेत जाल तर एखाद्या वस्तूसाठी एज्युकेशन लोन परदेशात कोणी कॅनडाला शिकायला चालली मुलगी तर अनेक वेळा आपल्याला ते डॉक्युमेंट्स देताना खूप त्रास होतो. ते आमचं कर्ज सभासदांना सुलभरित्या मिळत असल्यामुळं अगदी ग्रुप डी वर्ग चार पोस्टमन किंवा मेलमन ह्या लोकांची पण मुलं परदेशात शिकतात, आम्हाला त्याचा अभिमान आहे. आणि आम्ही दरवर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ करतोच. त्याचबरोबर त्या ठिकाणी मागे धर्माधिकारी सर असतील किंवा यावेळेला कॅप्टन ईश्वर ईश्वरदास म्हणून एफ एम सीचे कर्नल होते, तर ह्या हे मोठ्या व्यक्तींना बोलवतो की ज्यांचं प्रबोधन आपल्या मुलांना होईल. म्हणजे धर्माधिकारी सरांमुळं दोन तीन मुलांचा मला असा रिप्लाय आला की त्यांनी आमच्या वाड त्यांच्या वडिलांना म्हणजे सभासदांना आमच्या सांगितलं की त्यांनी कर्नल सरांनी किंवा धर्माधिकाऱ्यांनी सांगितलं त्या त्या अनुसरून आम्ही आता नुसतंच डिग्र्या मिळवण्यापेक्षा मधल्या काळात स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय. म्हणजे त्या मुलांनी स्वतः सांगितलं, त्या त्यांच्या पालकांनी आम्हाला सांगितलं की कर्नल ईश्वरदास म्हणाले की तुम्ही उद्योगपती होऊन करोडो रुपये कमवाल, पण ज्या वेळेला एखादा सैनिक एखादा अधिकारी रस्त्यावरून ड्रेस घालून जातो त्याचा रुबाब काहीतरी वेगळाच असतो. हे ऐकून आमच्या मारुती पाटील नावाच्या एका खेड्यातून आलेल्या पोस्टात काम करणाऱ्या क्लार्कचा मुलगा त्याला वडिलांना म्हणाला की मी बी सी एस करतोय, फर्स्ट इयरला आहे, मला दोन वर्ष आहेत, मी दोन वर्षात स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणार, मला कर्नल सारखं व्हायचं, म्हणजे कर्नल साहेबांसारखं व्हायचं. हे म्हणजे मोठी उपलब्धी की संस्था नुसतं हे एवढंच करत नाही, त्याचबरोबर एफ डी होल्डर आहेत, जे आपलेच सेवानिवृत्त एफ डी होल्डर आहेत, म्हणजे पोस्टातून रिटायर झालेले किंवा त्यांचे नातेवाईक, असे जे आम्ही मध्यंतरी F D hold F D त्यांचे केलेले आहेत, अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचे एफ डी आपल्याकडे आहेत. तर त्या त्यांच्यासाठी सुद्धा आपण आरोग्यदायक म्हणजे जगदीश हिरे हिरेमठ सरांचा व्याख्यान आयोजित करतो किंवा राशीरंजन किंवा प्रबोधनकर असे कार्यक्रम आयोजित करतो, त्यांचा सन्मानही करतो आणि त्यांना म्हणजे अगदी रे रिन्युअलला आले तरी फारसा त्रास होणार नाही किंवा वेळेवर फोन जातील किंवा कुठली योजना चांगली आहे. आता दहा ऑक्टोबरला दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वर्धापन दिनानिमित्त आम्ही विशेष योजना करत असतो. तर सेवानिवृत्त सभासदांना आम्ही कळवलं की ह्या एका दिवशी जर तुम्ही ठेव केली तर तुम्हाला एक टक्का अधिक व्याजदर, मग एक वर्षाच्या ठेवीसाठी साडेआठ टक्के व्याजदर होता आणि एका दिवसात आम्हाला दोन कोटी सत्तावीस लाख चव्वेचाळीस हजार तीनशे चौतीस एका दिवसात तेवढ्या ठेवी जमा आल्या. म्हणजे हा विश्वास आहे. मध्यंतरी काही असंतुष्ट लोक किंवा आमचेच माजी संचालक अशा काही लोकांनी त्रास द्यायचा प्रयत्न केला, काही आमच्याकडे मागे चौकशींचा सेसेमारा लावला. आता सुद्धा आमच्या चौकशी एक एटी नाईनची चालू आहे. परंतु जसं म्हणतात की फळा फुलांनी लगडलेल्या झाडावरच दगड मारले जातात, तसे आम्ही ते त्या खेळाडू वृत्तीने स्वीकारतो आणि आजवर संस्थेनी एकही केस किंवा चौकशीत दोषी आढळले नाही. सर्वातून तावून सुलाखून आम्ही एकशे पाचव्या प्रदर्शन वर्षात पदार्पण केले. तर सांगायची.